सुरुवातीला अमरावतीतनं एक मोठी बातमी येते. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये असलेल्या खासदार जनसंपर्क कार्यालयातून भाजप आणि काँग्रेसमध्ये संघर्ष पेटला. खासदार जनसंपर्क कार्यालयाचं टाळं तोडून ताबा घेणाऱ्या नवनिर्वाचित काँग्रेसचे खासदार बळवंत वानखेडे आणि यशोमती ठाकूर यांच्यासह 10 जणांवरती गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. जनसंपर्क कार्यालय देण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप करत काल यशोमती ठाकूर आणि खासदार बळवंत वानखेडे यांनी कुलूप तोडून कार्यालयाचा ताबा घेतला होता आणि या जनसंपर्क कार्यालयाला जिल्हाधिकारी कार्यालयाकडून पुन्हा सील ठोकण्यात आलंय. जनसंपर्क कार्यालयापुढे पोलिसांनी बॅरिकेडिंग करत बंदोबस्त वाढवलाय. भाजपचे राज्यसभेचे खासदार अनिल बोंडे यांनी हे कार्यालय मागितल्यानं वाद सुरू झाला.
अमरावतीत सध्या जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेल्या खासदार जनसंपर्क कार्यालयावरून काँग्रेस आणि भाजपमध्ये संघर्ष निर्माण झालेला आहे. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेल्या हे खासदारांचं जनसंपर्क कार्यालय आहे. ग्रामीण भागातून येणाऱ्या नागरिकांना सोयीसुविधा मिळाव्यात, त्यांचा संपर्क व्हावा यासाठी हे कार्यालय 2014मध्ये आनंदराव अडसूळ यांनी सुरू केले. 19 ते 24पर्यंत तत्कालीन खासदार नवनीत राणा यांनी या कार्यालयातून कामकाज पाहिलं आणि 2024च्या निवडणुकीत बळवंत वानखेडे निवडून आल्यानंतर त्यांनी या कार्यालय आपल्याला मिळावं म्हणून जिल्हाधिकारी यांच्याकडे 5 तारखेला पत्र दिलं. मात्र 18-19 दिवस होऊनही हे कार्यालय आपल्याला मिळत नसल्याने प्रशासन टाळाटाळ करत असल्याचं काँग्रेसला वाटल्याने काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे आणि आमदार यशोमती ठाकूर यांनी काल या कार्यालयाचा ताला तोडून ताबा घेतला होता. मात्र भाजपचे राज्यसभेचे खासदार अनिल बोंडे यांनी देखील हे कार्यालय मागितल्याने या ठिकाणी संघर्ष निर्माण झाला. काल काँग्रेसचे आमदार आणि खासदार यांनी हे कार्यालय तोडल्यानंतर नंतर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आणि जिल्हा प्रशासनानं परत हे कार्यालय जे आहे या कार्यालयाला सील ठोकलेलं आहे, या कार्यालयात ताब्यात घेतलेलं आहे. या कार्यालयासमोर पाहू शकतो की बॅरिकेडिंग करण्यात आलेलं आहे आणि 24 तास पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. खरं तर हे छोटंसं 2 रूमचं कार्यालय आहे. मग आतापर्यंत लोकसभेतून निवड झालेले जे खासदार आहे त्यांनी या कार्यालयातून कामकाज केलं. मात्र भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेचे खासदार अनिल बोंडे यांनी या कार्यालयाचा ताबा मागितल्यामुळे जिल्हा प्रशासनापुढे पेच निर्माण झाला आणि जिल्हा प्रशासनाने अजूनपर्यंत यात निर्णय घेतलेला नाही. त्यामुळं काँग्रेस आणि भाजपा या दोन पक्षांमध्ये आता या कार्यालयावरून एक संघर्ष निर्माण झालेला आहे. त्यामुळं या संघर्षात आता भाजपची सरशी होते की काँग्रेसची हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र या कार्यालयावरून सध्या काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षांमध्ये मोठा संघर्ष पेटलेला आहे. खासदार बळवंत वानखडे आणि यशोमती ठाकूर यांच्यावर या प्रकरणात गुन्हे देखील दाखल झालेले आहे. सागरचा Sanjay Shende, news 18 Lokmat, Amravati.